गेल्या एक दशकाहून अधिक काळापासून महाड तालुक्यातील लाडवली येथे कार्यरत असणारी गिरीधर गोशाळा गोसेवेची व्याप्ती वाढावी आणि सर्वत्र गोसेवेचा प्रचार व्हावा या उदात्त हेतूने कैलासवासी काकासाहेब चितळे स्मृतिकेंद्र महाड या संस्थेला नुकतीच हस्तांतरित करण्यात आली आहे. शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री दत्त जयंतीचे औचित्य साधून गोशाळेत या निमित्ताने एक छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी श्री शंकर काळे यांची विशेष उपस्थिती होती. त्यांच्या समवेत महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव, राम कांदे, संतोष संगरे, रोशन जाधव, गिरीधर गोशाळेच्या वतीने विश्राम पटेल, अमृत पटेल तसेच स्मृती केंद्राच्या वतीने शिवराज भागवत, संतोष जैन, माधव डाकवे, महेश मोरे यांसह ज्येष्ठ गोसेवक शरद गांगल, मिलिंद धारप, गणेश मेहेंदळे, विष्णू केंजळे, गोरक्षक कार्तिक कवे, ओंकार शिंदे, अजित जाधव, स्वानंद करमरकर, गौरव भणगे, प्रथमेश येरुणकर, कौस्तुभ जागडे इत्यादी उपस्थित होते. सर्वप्रथम पुरोहित मकरंद जोशी यांच्या उपस्थितीत गोशाळेतील श्रीकृष्ण मंदिरात पूजा अर्चा करून सामूहिक महाआरती करण्यात आली. शंकर काळे यांच्या मार्गदर्शन व सहकार्यातूनच ही संपूर्ण संकल्पना पुढे आली असल्याने यावेळी संस्थेच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानण्यात आले. या गोशाळेच्या माध्यमातून गोसेवेसह विविध गो उत्पादन प्रक्रिया, औषधांची निर्मिती उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे गोसेवक मिलिंद धारप, गणेश मेहेंदळे यांनी या निमित्ताने बोलताना सांगितले. श्री शंकर काळे यांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले विचार व्यक्त करून कैलासवासी काकासाहेब चितळे स्मृती केंद्राच्या या गोसेवा कार्याचे विशेष कौतुक करून या सेवाभावी कार्यात कार्यरत असणाऱ्या संपूर्ण सहकाऱ्यांना धन्यवाद दिले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक मान्यवरांसह गोरक्षक गोसेवकांनी प्रत्यक्ष भेट घेऊन या स्मृती केंद्राच्या या नूतन उपक्रमास मनस्वी शुभेच्छा दिल्या.
सकारात्मक कार्य होत आहे, काहीतरी रचनात्मक होत आहे, त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांना thank you. दुसरा एक मुद्दा येता येता विचार करत होतो की आपण एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून व्याघ्र प्रकल्प चालवतो आहोत. त्याच्यावरती मी गुगलला येता येता विचारलं की बाबा दरवर्षी भारत सरकार किती कोटी खर्च करतं, जेव्हा की त्या वाघाचं वाघ असण्याव्यतिरिक्त काहीच उपयोगिता नाही आहे, है ना. फक्त तो एक नामशेष होत चाललेला डौलदार प्राणी होता आणि ते वाचवण्यासाठी आपण सगळेजण एवढा प्रयत्न करतो आहोत. यार, ही तर कामधेनू आहे. या कामधेनूला वाचवण्यासाठी आपण समाज म्हणून किंवा शासनाच्या पातळीवरती किती खर्च केला जातो आहे हे कोणाला जाब विचारण्याची गोष्ट नाही आहे. आपण थोडंसं अंतर्मुख होऊन याच्यावरती प्रत्येकानं या या सिस्टममध्ये जे सगळेजण आहोत, अगदी समाजातल्या सगळ्या स्टेक होल्डर्सपासनं तर अगदी निर्णय घेण्याच्या सगळ्यात सर्वोच्च पातळीवरती बसलेल्या सर्व माननीयांपर्यंत प्रत्येकाने थोडंसं अंतर्मुख व्हायला हवं आहे. म्हणजे आपण बाकी प्राण्यांसाठी करतोय, त्यांच्यासाठी करू नये असं मी म्हणत नाही आहे, पण जिला आपण कामधेनू म्हणत आलेलो आहोत अगदी सतयुगापासनं, त्या कामधेनूसाठी आपल्यापैकी प्रत्येकानं हातभार लावायला हवा आहे. म्हणजे सिस्टममधनं पण आणि सिस्टमच्या बाहेर समाजातनं पण.
गोसंवर्धन झालं तरच हे जग तारू शकेल, माणूस तारू शकेल, समस्त पर्यावरण हे संतुलित होईल असा हा विषय आहे. आज विज्ञानानंही सिद्ध केलेलं आहे की गाय वाचली तरच पर्यावरण वाचेल. दूध, शेण आणि गोमूत्र आहे त्याचं महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये, परंपरांमध्ये सांगितलेलं आहे आणि आज विज्ञानाच्या कसोटीवर ते सिद्ध झालेलं आहे. अमेरिकेने गोमूत्राची पेटंट घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यापासून कॅन्सरपासून सगळ्या प्रकारच्या रोगांवर औषधं बनवलेली आहे आणि आज आपल्या भारतामध्ये गोमूत्रापासून अनेक प्रकारची औषधं बनवतात, त्याने अनेक रोग बरे झालेले आहेत. गुजरातमध्ये वलसाडजवळ कॅन्सर हॉस्पिटल हे फक्त गो आधारित पणे तिथे बरं केलं जातं. म्हणजे विज्ञानाच्या अनेक कसोटींवर गाय ही महत्त्वाची आहे. महिन्यातला काही काळ आपण गायीबरोबर राहिलं पाहिजे. एपिलेप्सीपासून सगळ्या यांच्यात गाईच्या वासराबरोबर राहणं हे सुद्धा विज्ञानानं चांगलं आहे सिद्ध केलं आहे. गायीचा सहवास आपल्याकरता खूप महत्त्वपूर्ण आहे आणि आज या गो गिरीधर गोशाळेच्या निमित्ताने आपल्याला ही संधी पुन्हा एकदा प्राप्त झालेली आहे.
यासाठी पैसा उभा होईल, तयार होईल, हे सगळं जरी असलं तरी आपण काही प्रयत्न केले पाहिजेत की हा प्रकल्प स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी काही प्रयत्न केले पाहिजेत. शंभर टक्के तो स्वतःच्या पायावर कदाचित नाही राहणार. जसं मिलिंदजींनी सांगितलं, गाईच्या उत्पादन शेण असेल, गोमूत्र असेल, तिथले काही औषधी गुणधर्म आहेत, त्याच्यामध्ये धार्मिक विधींमध्ये असलेले काही महत्व आहेत आणि हे सगळं लक्षात घेऊन, कारण इथे येणारी जनावरं ही प्रामुख्याने दुधाळ नसणार आहेत, बरीचशी जनावरं भाकड असतात, पण गाईचं शेण हे सगळ्यात, आज असं म्हणलं जातं की कोळशाला ब्लॅक गोल्ड म्हणतं, त्याच्यानंतरचं हे ब्लॅक गोल्ड गाईचं शेण आहे. त्या शेणावर आधारित काही उद्योग इथे तयार करता येतील का, जसं गोकाष्ठ आहे, धूपकाडी आहे, अशा पद्धतीचे काही उत्पाद प्रकल्प चालू करणे हे आता आपल्या पुढचं दुसरं ऑब्जेक्टिव्ह आहे. गोकाष्ठ हा आपण ह्या प्रकल्पामधला प्रायोरिटीनी करण्याचा विषय असं डोक्यात ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये दोन तीन कारण आहेत. एकतर गाईच्या शेणाचा उपयोग कुठेतरी होईल, त्यातनं जे काही दोन चार पैसे मिळतील ते ह्या प्रकल्पालाच उपयोगी होईल. त्याच्या पुढचं कोणतंही काम करताना त्याचे दुहेरी तिहेरी फायदे होतील का असा विचार करावा. गोकाष्ठ आज आपल्या इथं महाड तालुक्यामध्ये जवळजवळ दीड ते दोन हजार होळ्या लागतात आणि मृत्यू ही तर नैसर्गिक घटना आहे, न टाळता येण्यासारखी घटना आहे, त्यासाठी किती लाकडं जाळल्या जातात हे आपल्या सगळ्यांना माहिती. आज गोकाष्ठ जर पुरेशा प्रमाणात उपलब्ध झाली तर ही गोकाष्ठावरती चिता रचणं किंवा होळीला ती वापरणं याला समाज विरोध करणार नाही, त्याचं स्वागतच करेल, कारण ते गाईच्या शेणाचं आहे, त्यामुळे त्याला धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये समाजाची अनुकूलता सहजासहजी होईल आणि त्याचा वापर वाढेल.
आणि हा जर वापर वाढला तर तेवढ्या प्रमाणात होणारी झाडांची कत्तल थांबेल, हे पर्यावरणाचा दुसरा फायदा.